जिथे जिथे जागा आहे तिथे बघ. विविध जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत. संगमनेर तालुका एक परिवार, एक कुटुंब आहे.
दिले कोणी दिले पैसे? कोणी दिले रक्कम तुला? हा आमदार काय करतोय आता? जो झाला लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा हे अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो, हे फक्त इथे असं समजू नका. राज्यात तरी काय चाललंय हो? बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं, कसं मारलं, वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का? काय झालं त्याच्यामध्ये? अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड, हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे, त्यांना पाहिजे असं मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं, गाडीतून खाली ओढलं, त्याच्यावर काळं टाकलं, हे हे घडतंय. चांगल्याची आत घ्यायचा कार्यक्रम चाललाय. एक आमदार उतरतो, ते कॅन्टीन बॉयला तो मारतो, लुंगी याच्यावर चाललाय तो टावेलवरच खाली. किती वाईट चित्र आहे याचं. काही लोक काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत. काय चाललंय राज्यामध्ये? नोटांचे बंडल सापडतायत, रेस्ट हाऊसला बंडल सापडतायत, मंत्र्यांचे बंडल सापडतायत पैशाचे. काय चाललंय? अरे आपले कोकाटेला हे सगळं झाकण्याकरता माणिकरावचा बळी घेतला रे. खरं सांगतो तुम्हाला, ते चुकले असतील, पण एवढ्या प्रकरण झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबाचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं? हे हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत, जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत, जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार, हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय. तो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं. हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का मोर्चामध्ये? यांनी असं म्हटलं की माझं डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती का? डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल, याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल असं बोल, आणि हा बोलला डीएनए याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला निषेध तर केलाच पाहिजे. तो डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख माणूस त्या धांदर पडला असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा बोलतोय. संगमनेर तालुका हे सहन करणारे का? असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावगाव गुंडार उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा हात घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहत आहेत, मुरुम वाहत आहेत, कुठे हिशोब नाही, काही नाही. आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतात आपल्याला. चालू द्यायचं का हे?
मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची एक महत्वाची जबाबदारी. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेन, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या. शहरात सगळ्या शहरात
अशा ठिकाणी उभे राहते.
तुम्ही काळजी नाही घेतली तर काही दिवसांनी भारतात एकच चॅनल राहील, उत्तर कोरियासारखा एकच चॅनल चालत, एकच वृत्तपत्र, तेच वाचायचं आणि तेवढंच पाहायचं, असं होणार आहे. अरे तुम्ही मुख्यमंत्र्याला, आता विरोधी पक्षाचा मुख्यमंत्री आला तर त्याला काम करता येऊ नये आणि त्याला बरखास्त करता यावा, तिथं राजकारण वाढावं, याच्याकरता जर तुम्ही बिलं पास करतो, बहुमताच्या जोरावर बिलं पास करीत असाल, त्याच्यासारखं दुर्दैवी क्षण या देशाच्या इतिहासात हा दुर्दैवाचा क्षण आहे, एवढं तुम्हाला सांगतो. अनेक दुर्दैवाचे क्षण अलीकडे येऊन राहिले, त्यातला आणखी एक दुर्दैवाचा क्षण.
आमदार सत्यजित तांबे.
आणि सगळ्या कानावर घालायची गरज नाही, तुम्ही कानावर घालताय ना, ते पुरेसं आहे.
साहेब, मोनोरेलची घटना घडली, तिथे पाचशे लोक अडकले होते. दोन तास दोन तास पाचशे लोक एकाच जागेवरती थांबलेले होते.
काय आता ती अवस्था आहे बा, अतिवृष्टी पावसाची तयारी खूप अगोदर करावी लागते.
कोणतीही यंत्रणा नव्हती.
या सरकारचं लक्ष होतं, महानगरपालिका अधिकाऱ्यांची झालेली आहे, त्यामुळे त्यांचं नीट लक्ष नव्हतं. ती मोनोरेल उभी राहिल्यानंतर कितीतरी तास त्या प्रवाशांना त्या परत वीज नाही, आतमध्ये कोंदट झालेलं, ते बंद असतं, ते पूर्णपणे बंद असतं, हवा बंद असल्यासारखं असतं. इतके हाल झाले त्या प्रवाशांचे, कुणी पोहोचलं सुद्धा नाही लवकर. आश्चर्यकारक गोष्टी आहे या.
अशा ठिकाणी उभे राहते.
नाही नाही, असं आहे का, तुम्ही चॅनल हे खूप चांगलं माध्यम आहे आणि अजून माझा Marathi Maharashtra तल्या Marathi चॅनलवर एक विश्वास आहे. तेव्हा काही असो, ते दुसरं दाखवत असताना सुद्धा खूप बऱ्या पद्धतीनं सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतात. हे मी जाहीरपणे बोलतोय, असं असं काही नाही. हिंदी चॅनलच्या अगोदर बोलूच नाही, कारण ते कराचीवर हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, आता लाहोर ताब्यातच घेतलं जातं, तुम्हाला तर माहिती आहे.
तेव्हा त्यांचे काही बोलू नाही, परंतु तुम्ही लोक करताय तर तुमच्या माध्यमातून हे त्यांच्या कानावर जात आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्हीच बोलावं, जनतेनं बोलावं. आपली जनतेचा एक प्रति फक्त जनता आहे मी, तेव्हा जनतेनं बोलावं असे कशाला अपेक्षा?
मुख्यमंत्री देवेंद्र
सत्ताधारी आमदार आहात, मी पण अ, विरोधी आमदार नाहीये, म्हणजे त्यांना
हा मग तो तो स्वतंत्रच आहे ना, तो स्वतंत्रच आहे. आणि तेव्हा डॉक्टर तांबेंना सुद्धा सगळ्या पक्षाचे लोक मतं देत होते, त्याच्यातून ते आमदार होत होते, सगळे तरी होते. आता याला सगळ्यांनी मतं दिलेले आहेत आणि त्यामुळे तो सगळ्यांचा आहे. या पोलिसांनी सुद्धा बळी नाही पडलं पाहिजे, ते कोणाच्या घरगडी नाही आहेत. तर कोणीतरी सांगितलं ना आपण ऐकायचं, हे अत्यंत दुर्दैवी चित्र. तुम्ही मला असं दाखवा, माझ्या कालखंडामध्ये अशा प्रकारची केस दाखल झाली आणि माझ्या सांगण्यानं कोणाला तरी जेलमध्ये घालण्याकरता प्रयत्न, अशी एक केस दाखवा, एक एकच बरं का, चाळीस वर्षात एक केस दाखवायची. आता काय चाललंय, रोज काही ना काही उद्योग चालू आहे, रोज त्रास चालू आहे लोकांना, गावगाव गुंडाळ उठलेले दिसतंय सगळीकडे. आणि हे सगळे पित्ते कोणाचे आहेत? या लोकप्रतिनिधीचे पित्ते आहेत. त्यांना पाठीशी घातलं जाते आणि त्या लोकप्रतिनिधीच्या पाठीशी घालणार आणखी कोणीतरी.
या गुंडांना विरोध करण्यासाठी
हा करावं लागेल ना शेवटी, पोरं तर आम्हाला उद्या करावंच लागतील. शेवटी लोकांच्या रक्षणाकरता येते, त्यांना मारण्याकरता नाही. शेवटी लोकांचं रक्षण करण्याकरता आडवे उभे तर राहतील, कुणी मारायला गुंड चालले तर.
तुम्ही अमृत सेनेची घोषणा केलेली आहे का?
संसदे
अमृत सेना बनवणार आहे.
हा अमृत सेना ही अशी आहे का जे गुंडाळ उठलेले आहेत त्या गुंडाळांचा जर रोखायचं असेल त्याला, गरीबाला मारायला चाललं, बांधावर एका पोरा गरीब पोराला मारलं होत्या गाय ॲडव्होकेट गायकर त्या मुलाला, तुम्हाला माहिती असेल पोरगा किती गरीब होता. असं असं मारायला चालले तर कमी तुझी अमृत सेना उभी तर राहील आडवी.
सर, भुजबळांना भुजबळांना तुम्ही म्हणले त्रास होतोय, नेमका काय त्रास होतोय?
ते ते तुम्ही खरं भुजबळांना एकदा विचारा किती त्रास होतोय त्यांना. त्यांना साधं ना इतका ज्येष्ठ माणूस, ते नाशिकचं पालकमंत्री पद नाही, त्याला झेंडावंदनाला दिलं नाही. अरे अरे काय एवढं आम्हाला कसं तरी वाटतं, वाईट वाटतंय.
संसदेमध्ये विरोध संसदेमध्ये विरोध
कोकाटेंचा बळी घेतला म्हणले तुम्ही, कोकाटेंचा बळी घेतला, नक्की काय?
अरे कोकाटे हवा, कोकाट्याच्या अगोदर किती उद्योग झाले होते, कोकाट्याच्या अगोदर किती थैल्या सापडल्या होत्या, कोकाट्याच्या अगोदर त्या कॅन्टीन मध्ये काय घडलं होतं, कोकाट्याच्या अगोदर गोळीबार कसा एका आमदारांना त्याच्या पीएना एका ठिकाणी आमदार केलेलं आपल्याला दिसतो, जाते भावना केलेला दिसतो. अरे ते ते प्रकरण बाजूला ठेवण्याकरता कोकाट्यावर फोकस केलं आणि त्यांचं खातं काढून घेतलं, बाकीचे विसरून गेले, बाकी सगळं हे विसरण्याकरता कोकाट्याचा जास्त वाजवलं, असं झालं. म्हणजे कोकाट्याला बळी देऊन त्याचा अपमानित करून त्यांनी बाकीच्यांना सगळ्यांना वाचवलं, असं माझं म्हणणं आहे.
संसदेमध्ये विरोध होत असताना अनेक बिल मंजूर केले.
गाडी आणून ठेवण्यात आली होती, लपवून ठेवण्यात आली होती, हे ठरलेलं होतं. गाडी फुटल्यानंतर पुन्हा ती गाडी जाताना आपण पाहिली, एवढंच नाही त्यानंतर ती कुठेतरी जाऊन तोड तोडली, मग फुटेज काढले तिचे. ही वस्तुस्थिती आहे, हे तर सिद्ध झालेलं आहे. एवढंच नाही तर महाराज त्या जे आहे बा कीर्तनाला उभे राहिलेले भंडारे, त्यांना कुणीही अडथळा केला नाही. ते फक्त तुम्ही अभंगावर बोला असं म्हटल्यानंतर उलट शांत झाल्यावर ते म्हणायला लागले तू अभंग म्हण, नाही तर तू सायको आहे. अरे अभंग म्हण कशा करता, तो पाठ आहे का, कशा करतात? म्हणजे त्यांनी आता शेवट पाहत आपण तर ते आमदार आणि ते अशा आमदाराला डन म्हणजे केलं झालं का नाही बरोबर, असं अशी खूट करतायत, याचा अर्थ काय? हा जमली का नाही गंमत?
भंडारे महाराज जे म्हणतायत की संविधानाने मला अधिकार दिला.
असे महाराज तुम्ही म्हणा, आम्ही महाराज नाही म्हणणार.
काही जे आहेत पक्ष त्यांनी हा उद्योग चालवलेला आहे आणि त्यामुळे लोकांना हे पटलं नाही. संगमनेर तालुका एक जागृत विचाराचा तालुका आहे, त्यांना हे पटलेलं नाही आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत.
नथुरामची भाषा, नथुराम गोडसेंची भाषा बोलून कुठेतरी धमकी दिली जाते, मात्र सरकारकडून अद्याप कुठली दखल याची घेतली.
आता ही जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे की असं जर कुणी करीत असेल तर आपल्याला कसा Maharashtra पाहिजे? आपल्याला शांततेचा, बंधुभावाचा, विकासाचा Maharashtra पाहिजे का दहशतीतून चाललेला Maharashtra पाहिजे? तर म्हणजे आत्मपरीक्षण हे सरकारनं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे की त्यांना Maharashtra कसा पाहिजे.
संगमनेरचा जो विकास, इथली शांतता, इथला जो बंधुभाव आहे, हा मोडीत काढण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आणि याच्या मागे कोण आहे असं वाटतं?
नाही, आहेच आहे याच्या नाही नाही याच्या मागं कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये उद्योग चाललेलाच आहे. काहींना सहन होत नाही संगमनेर तालुक्याची शांतता, सुव्यवस्था, इथल्या संस्था, इथला विकास, इथली अर्थव्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, ही मंडळी याच्यामध्ये आहेच आहे ना. त्याच्याशिवाय काय आहे, इथला लोकप्रतिनिधी त्याचा हत्यार बनलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि चुकीच्या पद्धतीनं संपूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचा गावोगाव प्रयत्न चाललेला आहे.
आजच्या मोर्चा आजच्या मोर्चातून शासन आणि प्रशासनाला काय इशारा तुम्ही देऊ?
नाही, शासन एक तर शासनाला इशारा हा हे एक लक्षात आणखी घ्या, हे केवळ संगमनेरला आहे का? सगळीकडे काही ना काही चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं का आपण कशा पद्धतीनं झालेलं आहे, संतोष देशमुखाची हत्या किती क्रूर पद्धतीनं झालेली आहे. आपण हे पाहिलं का प्रवीण दादा सारख्या एका ज्येष्ठ माणसावर कशा पद्धतीनं कुणी येऊन त्यांची आप घेण्याचा प्रयत्न केला आहे, अपमानित करण्याचा प्रयत्न केला आहे. सभागृहामध्ये तिथे विधानसभेमध्ये लोक घुसण्याचे मी तर कधी पाहिलं नाही असं घुसले गुंडगिरी करताय. कॅन्टीनमध्ये टॉवेलवर आमदार जातो, गरीब पोराला मारतो. काही ठिकाणी प-, प-, पैशाचे गठ्ठे सापडतायत, कोणता आमदार गोळीबार करतोय पोलीस स्टेशन. अरे काय चाललंय काय, कसं आहे सरकार? हे का सरकार म्हणजे या जनतेचं सरकार आहे की हे काय चाललंय काय? तुम्हाला हे त्यांचं कंट्रोल होत नाही का? माझी इच्छा आहे की हे सगळं कंट्रोल करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. मुख्यमंत्री या सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना Maharashtra कसा पाहिजे, फक्त सत्ताच पाहिजे का? मग तुम्हाला धर्माच्या नावाखाली असे उठून गेले तर सत्ता लोक गोरगरीब माणसं फसतात, त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे काय असं वाटून जातं.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत एकनाथ शिंदे, त्यांना देखील काय आव्हान तुम्ही करू?
नाही, आता त्यांनी त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पक्षाचा म्हणून निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्यांनी नीट समजून सांगितलं पाहिजे कसं वागायचं असते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी एकत्र राहिलेलो आहे, एकत्र आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला माहिती आहे एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत. असं आहे की या तालुक्यात शांतता निर्माण करून त्याचं राजकारण पुढे जाईल असं समजायचं काही कारण नाही. राजकारण मागच जाणार एवढी दूधखुळी जनता संगमनेरची नाही. त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि सूचना दिल्या पाहिजे आणि Maharashtra तही बंधुभावानं चालेल सगळं अशा सूचना दिल्या पाहिजे.
व्हिडिओच्या माध्यमातून.